नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, परतीच्या पावसाला आणखीन जवळपास पंधरा ते वीस दिवस अजून टाईम आहे. तरी शेतकरी मित्र, पण तो तरी परतीचा पाऊस हा कसा राहील हे आपण तर पाहणार आहोत. पण तत्पूर्वी एक आपण हे पाहणार आहोत की आता परत आणखी सध्या तर तीस तारखेपासून सध्या मघा नक्षत्र आहे आणि मघा नक्षत्रात पाऊस चांगला जोरदार बी झाला आहे पहिल्या चरणामध्ये आणि दुसऱ्या चरणामध्ये पावसाचे प्रमाण हे मघा नक्षत्रात खूप कमी आहे. आता हा पाऊस अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे. आणि शेतकरी मित्र मित्र परत अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरच्या दरम्यान परत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कारण तीस तारखेला पूर्वा नक्षत्र निघत आहे आणि पूर्वा नक्षत्रामध्ये वाहन म्हैस आहे, त्यामुळं पूर्वा नक्षत्रात पावसाचे प्रमाण हे चांगले राहण्याची शक्यता आहे. परंतु हे कोणत्या भागामध्ये चांगले राहणार आहे हे आपण मॉडेलच्या थ्रू आपणास कळवले जाते. आणि शेतकरी मित्र, आपले नुकसान होणार नाही असा आपला योग्य आणि अचूक असा हवामान अंदाज आपल्यासाठी आपण सांगणार आहोत आणि सांगतच राहतो, त्यामुळं तुमचं बिलकुल नुकसान होणार नाही. तुम्ही पाहणार आहात की ह्या वर्षात आपला अंदाज कसे आले आहेत ती. तरी शेतकरी मित्र, अठ्ठावीस ते चार सप्टेंबर या दरम्यान मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस ते चार सप्टेंबर या दरम्यान हा पाऊस सात दिवसासाठी पाच ते दहा मिली पडणार आहे. म्हणजे सात दिवसामध्ये पाच ते दहा मिली मिली म्हणजे म्हणजे खूप अल्प पाऊस झाला. आणि फक्त हा पाऊस विदर्भ साईडला पाऊस पूर्ण विदर्भात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडच्या काही जे आपले मराठवाड्यातील जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये देखील तो पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा ही किनारपट्टी, मुंबई किनारपट्टी या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे अठ्ठावीस ते चार सप्टेंबरच्या दरम्यान. आणि हा हे नक्षत्र पूर्व असल्यामुळे पूर्व नक्षत्रात पावसाचे प्रमाण हे देखील चांगले आहे. आणि काही भागामध्ये ते विदर्भ साईडला पूर्व नक्षत्रामध्ये पावसाचे प्रमाण चांगले राहण्याची शक्यता आहे अकरा सप्टेंबरपर्यंत. चार सप्टेंबर ते परत अकरा सप्टेंबर या दरम्यान विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप अल्प राहणार आहे. पाऊस हा येणार आहे पण एकदम किती एक ते पाच मिली.
चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर या दरम्यान एक ते पाच मिली पाऊस हा सात दिवस राहण्याची शक्यता आहे. किती? नऊ दिवस. चार सप्टेंबरपासून सात दिवस म्हणा, चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर या दरम्यान पाऊस हा सात दिवसामध्ये फक्त पाच मिली पाऊस राहणार आहे. म्हणजे हा पाऊस खूप अल्प राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आणि अकरा सप्टेंबर नंतर परत बारा सप्टेंबरपासून परत चांगल्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा परत उत्तरा नक्षत्र निघत आहे. आणि शेतकरी मित्र, उत्तरा नक्षत्रात म्हणजे परतीचा पाऊस, पण परतीच्या पावसामध्ये देखील जास्त एवढे एकदम अतिजोरदार पावसाची खूप कमी शक्यता आहे. कारण परतीच्या पावसामध्ये की पाच ते दहा मिलीच्या आसपास सात दिवसामध्ये पाऊस पडणार आहे. पाच ते दहा मिली म्हणजे पाऊस थोडाफार पडणार आहे, पण जेणेकरून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही असा हा परतीच्या पावसामध्ये पाऊस राहणार आहे. हा परतीचा पाऊस म्हणजे उतरा. उतरापासून परतीच्या पावसाला सुरुवात होते. उतरा आणि लोखंड्या ह्याच्यामध्ये म्हणजे हस्ता, म्हणजे ह्या दोन नक्षत्रात परतीचा पाऊस ठरवला जातो ठरवला जातो आणि त्यामुळे उतरापासूनच परतीच्या पावसाला सुरुवात होते. तर उतरा नक्षत्र हे तेरा तारखेला आहे, म्हणजे बारा तारखेला रात्री बाराच्या टायमाला निघत आहे. आणि हे नक्षत्र अकरा तारखेपासून जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याचे खूप कमी नुकसान होण्याची शक्यता सध्या तरी मॉडेल दाखवत I am D model दाखवत आहे. आणि शेतकरी मित्र, हा परतीचा पाऊस जवळजवळ खूप दिवस राहण्याची शक्यता आहे. लवकर तो माघारी जाणार नाही, कारण परत चित्रा नक्ष पूर्वानंतर लोखंड्या निघतात आणि लोखंड्या पंधरा दिवस असतात. लोखंड्या त्यात आणखीन दुसरे काही परत चार चार दिवसाचे नक्षत्र असतात. लोखंड्या, रूपवण्या, सोनवण्या, उंदऱ्या, मांजऱ्या असे अशा प्रकारे जवळपास चांगले पाच सहा नक्षत्र आहेत. आणि त्यात देखील पाऊस हा पुढील अपडेट आल्यानंतर आपणास कळू. पण सध्या तरी त्यात देखील पाऊस हा अल्पसाच आहे, कारण त्या हस्ता नक्षत्रात वाहन हे मोर आहे आणि मोर असला की वा पाऊस येतो, पण रिमझिम पाऊस असतो, पाऊस काय मोठा नसतो. आणि उत्तरा नक्षत्रात वाहन कोला असल्यामुळे पड पाऊस ढग भरपूर येतात, पण पाऊस पडन तिथंच पडन. पाऊस हा फास्ट पळतीवर चालू असतो आणि पडन तिथंच पड पडत असतो. तरी शेतकरी मित्र, परत हा पाऊस चित्रा नक्षत्र निघते. किती? चित्रा नक्षत्र. हे चित्रा नक्षत्र ऑक्टोबर महिन्यामध्ये निघते. तर शेतकरी मित्रांनो, चित्रा नक्षत्र ऑक्टोबर महिन्यात दहा तारखेला जवळजवळ निघत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकरी मित्र, परतीचा पाऊस हा पहिल्याने म्हणजे पहिल्या चरणामध्ये परतीचा पाऊस हा एकदम साधारण राहणार आहे, पण परत तो लवकर माघार जाणार नाही आणि माघारी फिरणार नाही. त्याला माघारी फिरवायला फिरण्यासाठी हा अख्खा ऑक्टोबर महिना जाणार आहे, कारण चित्रा नक्षत्र स्वाती नक्षत्र आहेत आणि ह्या दोन्ही नक्षत्रांमध्ये वाहन चित्रा नक्षत्र वाहन हत्ती आहे आणि स्वाती नक्षत्र वाहन बेडूक आहे. ह्या दोन्ही नक्षत्रात पाऊस हा जोरदार पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, परतीचा पाऊस हा ऑक्टोबर अख्खा ऑक्टोबर महिना राहणार आहे. नोव्हेंबर महिन्यात परतीचा पाऊस हा शक्यतो कमी होण्याची शक्यता आहे. परतीचा पाऊस हा परत जाण्याची शक्यता आहे किंवा ऑक्टोबरच्या तीस ते एकतीस तारखेला पाऊस हा परतीचा पाऊस समाप्त होऊ शकतो. तोपर्यंत तरी पाऊस ऑक्टोबर महिन्यात पूर्ण ऑक्टोबर महिन्यात पाऊस हा चांगला राहण्याची शक्यता आहेत. आणि तरी आपण शेतकरी मित्र त्यासाठी आपली सोयाबीनची काढणी असेल आणि काही करायचे जे असेल ऑक्टोबरच्या नऊ ऑक्टोबरच्या आतच करून घ्या, कारण त्या काळामध्ये पावसाचे प्रमाण खूप अल्प आहे आणि त्या टायमालाच आपली सोयाबीन काढणी येते. आपल्या सोयाबीन काढणीला एवढे काही अडचण येण्याची शक्यता नाही. तरी थोडाफार नॉर्मल पाऊस येतच असतो. शेवटी हा पावसाळा आहे शेतकरी मित्र, त्यामुळे आपण आपल्या शेतातील ज्या मागच्या पेरच्या सोयाबीन आहेत आणि पहिले देखील आहेत त्यांना देखील सोयाबीन काढण्यासाठी काय अडचण येणार नाही, कारण बारा सप्टेंबर नंतर सोयाबीन काढणी होणार आहे आणि तिथून पुढे बारा सप्टेंबरच्या नंतर पावसाचे प्रमाण हे खूप कमी होत आहे. त्यामुळं आपल्या सोयाबीन काढणीला काहीच अडचण येणार नाही. परंतु परतीचा पाऊस हा रेंगाळणार आहे, खूप लवकर माघारी जाणार नाही. पूर्ण ऑक्टोबर महिना हा परतीचा पाऊस राहणार आहे. त्यासाठी आपण शेतकरी मित्र आपण आपल्या शेतातील जी काही आपले नियोजन असेल कामाचे, शेतीचे, पीक पेरणीचे, कांदा लागवडीचे, त्यासाठी हा हा आपल्याला खास आपल्यासाठी खास हवामान अंदाज आपण हा टाकलेला आहे. परतीचा पाऊस किती दिवस राहणार आहे, तर परतीचा पाऊस पूर्ण ऑक्टोबर महिना राहणार आहे जवळपास आणि नोव्हेंबरच्या चार पाच तारखेला माघारी जाईल. अगर तीस एक तीस तारखेला एकोणतीस किंवा तीस एकतीस तारखेला ऑक्टोबरच्या मा माघारी जाऊ शकतो. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.